तर बी बघू शकता मित्रांनो, मी आलेलो आहे इकडं. हे बघत असाल पायात बूट आणि मी आलेलो आहे इकडं मित्रांनो. हे बघा वातावरण एकदम हे झालेलं आहे. सकाळचे आता ठीक साडेसहा वाजलेले आहेत. आता इथून जाऊन पोहायला जायचं आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, मी इकडं रनिंगला आलतो आणि आजच आलतो रनिंगला. तर आपल्या सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. इकडं बघा मी या रोडनी घरी चाललेलो आहे. तुम्हाला इकडचं दाखवतो मित्रांनो. हे बघा कसं वातावरण झालं आहे सकाळ सकाळचं, एकदम मस्त. चिमण्या, पुन्हा कबूतर, मोर, पोपट हे सगळे ओरडत आहेत. एकदम मस्त मध्ये वातावरण झालेलं आहे मित्रांनो. तर आपलं गाव इकडं आहे मित्रांनो पुढं. तर तर मी आता चाललेलो आहे तिकडं. आता इथून जाऊन पोहायला जायचं आहे खाली शेतामध्ये. तर आपल्याला कसा वाटतंय ब्लॉग नक्की सांगा मित्रांनो. तर मी आता दात घासीत चाललेलो आहे, काडी बघा लिंबाची. तर बाय मित्रांनो, पुन्हा भेटूया.